दहा जूनला माझा वाढदिवस असतो. यावेळेला दहा जूनला मला पासष्ट वर्ष पूर्ण झाली. आमदार झाल्यापासून, म्हणजे आमदार होण्यापूर्वी सामाजिक कार्यकर्ता होतो, पण मोजके तेवढे शंभर दोनशे जण भेटायला येणार. पण आमदार झाल्यापासून ही संख्या काही हजारांवर गेल्यामुळे प्रत्येक वर्षी मी काही नवीन कल्पना मांडत गेलो आणि त्याचा प्रतिसादही मला मिळाला आणि मग ते अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये तसंच फॉलो केलं. पहिलं वर्ष आणि सेकंड लास्ट इयर सांगतो. पहिल्या वर्षी स्वयंसिद्धाला, कांचनताई परुळेकरांच्या संस्थेला एक प्रोजेक्टर द्यायचा होता आणि त्या काळातल्या माझ्या आर्थिक स्थितीमुळे तो एक प्रोजेक्टर देणंही थोडं अवघड होतं. म्हणून मी कल्पना अशी राबवली की वाढदिवसादिवशी मला पुष्पगुच्छ हार आणू नका, त्याच्याऐवजी मला त्याच्याऐवजी मला रद्दी द्या. खूप रद्दी गोळा झाली. रद्दी विकून येणाऱ्या पैशामध्ये तेवढेच पैसे मी माझे टाकल्यानंतर कांचनताई परुळेकरांना म्हणजे स्वयंसिद्धाला एक प्रोजेक्टर देता आला, प्लस काही पैसे उरले. मग या पैशाचं काय करायचं, तर अशा प्रकारचं डाव्या हाताने केलेलं उजव्या हाताला कळता कामा नये, त्यामुळे नाव सांगत नाही, पण एका स्वतःची जोखीम घेऊन इतरांना वाचवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचं मग दोन लाखाचा इन्शुरन्स उतरवला आणि ती सगळी अमाऊंट ॲडव्हान्स प्रीमियम म्हणून भरून टाकली. मग प्रत्येक वर्षी काही ना काही होत राहिलं. मग गेल्या वर्षी वैद्यकीय सेवा या विषयामध्ये आम्ही खूपच भरीव काम करतो आहे, त्याचं मनाला खूप समाधान आहे. तर त्याच्यामध्ये एक पोर्शन शेवटी वेगळ्या योजनांमध्ये टाकायचा प्रयत्न केल्यानंतर हा उरतोच आणि तोही तो पेशंटचे नातेवाईक देऊ शकत नाही, तो आपण द्यायचा. अशा भूमिकेतून मी गेल्या वर्षी आवाहन केलं, पुष्पगुच्छ हार नको, मला वैद्यकीय सेवेसाठी मदत करा. आणि खूप चांगल्या प्रमाणात पैसे गोळा झाले जे वर्षभर आम्हाला पुरले. आणि त्यातून मोठमोठ्या ऑपरेशनमध्ये राहिलेलं शेपूट दोन लाख तीन लाख असंही देता आलं. कधी काल परवापर्यंत अशा अनेक गोष्टी सांगता येतील. मग ह्यावर्षी असं ठरवलं की ज्या प्रकारे निसर्गचक्र बदललं आहे त्याच्यामध्ये झाडं तोडणं, वेगवेगळ्या कारणाने तोडणं, याच्यातून समस्या निर्माण होत आहेत आणि त्यामुळे झाडं लावली पाहिजेत आणि वाढवली पाहिजेत, जगवली पाहिजेत. आणि म्हणून मग पासष्ट वर्ष वयाला पूर्ण होताना पासष्ट हजार झाडं वर्षभर पूर्ण महाराष्ट्रात लावण्याचा निर्णय मी केला. माझं सुदैव असं आहे की अनेक वर्ष म्हणजे तेरा वर्ष maharashtra विद्यार्थी परिषदेचा माझ्याकडे होता. चौदा ते एकोणीस मी आठ खात्याचा मंत्री होतो, आताही मी चार खात्याचा मंत्री आहे. त्यामुळे गावोगाव माझ्या अपीलला, आव्हानाला प्रतिसाद मिळेल म्हणून संपूर्ण वर्षभर संपूर्ण महाराष्ट्रात पासष्ट हजार झाडं लावण्याचा निर्णय केला. त्यात स्वाभाविकपणे पुणे आणि कोल्हापूरमध्ये अधिक लक्ष केंद्रित करायचं ठरलं. पुण्यामध्ये परवा आणि काल मिळून साडेसहा हजार झाडं लावली गेली.
त्यांचं स्वतःचंच टार्गेट साधारणतः तीस हजाराचं आहे. आज कोल्हापूरमध्ये सुरुवात झाली. मी दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्या सोलापूर आणि अमरावतीमध्ये प्रातिनिधिक लावली गेली, आता लावत जातील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या उच्च शिक्षा खात्याने एक सर्क्युलर काढलं की जे ज्याचं कंपल्शन नाही पण आवाहन आहे की आपापल्या महाविद्यालयामध्ये झाडं लावून ती आम्हाला कळवा. तर सहा हजार महाविद्यालय माझ्या उच्च शिक्षा खात्यामध्ये येतात, उच्च व तंत्रशिक्षा. त्यांनी प्रत्येकी शंभर शंभर झाडं जरी लावली, कारण ग्रामीण भागामध्ये कॅम्पस खूप मोठं असतं, तरीसुद्धा ती मोठी संख्या होईल. अशी पासष्ट हजार उद्दिष्ट पूर्ण करेन. आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण खूप झाडं लावली पाहिजे आणि जगवली पाहिजे. What after म्हणजे प्लांटेशन नंतर काय, तर जसं मी जे जे लावणार आहेत, आमच्या कॉलनीत आम्ही दहा झाडं लावणार आहोत, तर खड्ड्यांचे पैसे आम्ही देऊ, म्हणजे खड्डे आम्ही करून देऊ, खत आम्ही देऊ, रोप आम्ही देऊ. साधारणतः अडीच तीन वर्ष वयाचं रोप दिलं पाहिजे तर ते जगतं, म्हणून ते आम्ही देऊ. पण नंतरची जोपासना जी आहे ती प्रामुख्याने तुम्ही करा, पण लागलं तर त्यातही पैसे मागा, म्हणजे ट्रीगार्ड करायचं आहे, कुठे काही पाण्याच्या झाऱ्या घ्यायच्या आहेत, असं आपण करून ती झाडं जगवली तर मजा आहे. प्रयत्न माझा असा राहील की पासष्ट हजारापैकी किमान एक पन्नास पंचावन्न हजार झाडं, एक दहा टक्के तर सोडावंच लागतं, ही आपण जगवू शकू. आणि त्यासाठी मी याही वेळेला आवाहन केलं की आतापर्यंत जे आम्ही करू खड्डे, खतं, रोपं, त्याला मी कोणाकडे पैसे मागणार नाही, पण जगवण्यासाठी जी गोष्ट आहे, उदाहरणार्थ पुण्याला एक चक्क छोटा पाण्याचा टँकरच घ्यावा अशी कल्पना आली आहे. तर यासाठी मी लोकांना याही वेळेला आवाहन करतो आहे की पुष्पगुच्छ हार मला नको, खरं म्हणजे रोप पण नको, कारण तुम्ही वेगळ्या प्रकारची रोपं आणणार, आम्ही देशी रोपं आणि औषधी वनस्पती लावायचा आग्रह धरतो आहे. तुम्ही पुष्पगुच्छ, हार, शाल, श्रीफळ, पेढे, रोपं काही काही नको. असेल शक्य आणि असेल इच्छा तर मला झाडं वाच वाचवण्यासाठी, वाढवण्यासाठी जे पैसे लागणार आहेत त्यात मदत करा असं मी आवाहन केलं आहे. उद्या संध्याकाळी चार ते रात्री आठ त्यासाठी मी शुभेच्छा घ्यायला थांबणार आहे.